जुनी पेन्शन लागू करा या मागणीकरिता लातूरमध्ये शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद कर्मचारी व शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीनं छत्री मोर्चा काढण्यात आला. maharashtra राज्य शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटनेच्या वतीने लातूरमध्ये भव्य छत्री मोर्चा काढण्यात आला. जुनी पेन्शन योजना लागू करा या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. लातूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क ते मध्यवर्ती प्रशासकीय इमारत असा हा मोर्चा काढण्यात आला. आगामी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी सरकारनं जुन्या पेन्शनची मागणी मान्य करावी अशी मागणी करण्यात आली.
या ठिकाणी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथून जुनं कलेक्टर ऑफिस लातूर इथपर्यंत पायी छत्री मोर्चा या ठिकाणी पेन्शन मिळवण्यासाठी सर्वजण आयोजित केलेले आहेत. तर या मोर्चाच्या मागण्या एकच आहे आणि ती म्हणजे जुनी pension, no DCPS, no NPS, no GPF, only only and only OPS. तर आमचं एक मत आहे, 1 नोव्हेंबर 2005च्या नंतर जे लागलेले शिक्षक किंवा इतर कर्मचारी, वेगवेगळ्या विभागाचे कर्मचारी, या सर्वांना शासनानं अंधारात ठेवून NPS, DCPS, GPF अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजना राबवल्यात. या सर्व योजना बंद करून या सर्व कर्मचाऱ्यांना 1982-84ची मूळ सेवानिवृत्ती वेतन योजना लागू करावी अशी या सर्व मोर्चेकरांची विनंती आहे. या मोर्चामध्ये maharashtra राज्य जुनी पेन्शन संघटना यांच्यासह जवळपास 63 संघटना मिळून, जिल्ह्यातल्या 63 संघटना मिळून या ठिकाणी हा भव्य दिव्य असा पेन्शन छत्री मोर्चा आयोजित केलेला आहे.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Latur.